तू महारमांगाची आहेस म्हणून असं वागतेस, तुम्ही रांडा आहात. ऐकलं? तुम्ही रांडा आहात असा शब्द प्रयोग करणारे लोक यांना काय बोलावं बरं? हे ठरवून बोलले असतील का? तर नाही, मला तरी नाही वाटत. का नाही? कारण त्यांच्या सबकॉन्शियसमध्ये बसलेली जात आणि जातीचा मास त्यांना असं बोलायला भाग पाडतो. बरं, किती मोठे आहेत या मुली? अगदी पंचवीशी तीशीतल्या आहेत, चांगल्या शिकलेल्या आहेत, त्यांच्यासाठी अशी भाषा या पोलिसांची. या पोलिसांना मुली नाहीत का? यांना बहिणी नाहीत का? सोमनाथ सूर्यवंशी बद्दल बोलताना मी म्हणालो होतो, पोलीस हात वर करतात की आम्ही तर हुकुमाचे ताबेदार आहोत, आम्हाला वरून आदेश येतो, आमचे वरिष्ठ ते आम्हाला आदेश देतात, त्यांचे आदेश आले की आम्ही ते आदेश पाळतो. मग पोलीस हो, तुमच्या मुलालाच मारण्याचा आदेश जर तुम्हाला तुमच्या वरिष्ठांनी दिला तर तुम्ही मुलाला माराल की आदेश देणाऱ्याला माराल? नाही ना, तुम्ही सगळ्यात आधी आपल्या मुलाचाच बचाव कराल ना सर्वात आधी. मग या मुलींना रांडा म्हणण्यापर्यंत तुमची जेव्हा मजल जाते तेव्हा तुम्हाला कोणी आदेश दिलेला असतो हे पण तुम्ही सगळ्यांना सांगितलं पाहिजे. जर घराबाहेर राहणारी, मग ते शिक्षणासाठी असो किंवा कामासाठी, तिला जर असं कॅरेक्टरलेस ठरवूनच तुम्ही जगणार असाल, वागणार असाल, तर तुमच्या लेकीबाईंबाबत जर कोणी काही म्हटलं, कोणी काही बोललं, तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय असेल? हे असं वागणं अमानुष आहे. म्हणून लोकांच्या मनातली पोलिसांबद्दलची संवेदना संपलेली आहे, पूर्ण संपलेली आहे.